हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार, तर श्रावला सुट्टी. आज आहे इलेक्शन बघा तालुक्याचं, तर नगराध्यक्ष नगरसेवक म्हणजे त्यांचं. तर आज मग शिक्षकांना तिकडे गेल्यामुळं ड्युट्या वगैरे असतील, त्यामुळं श्रावला आमच्या शाळेला सुट्टी आहे. तर इकडं माझ्याबरोबर शेंगा निवडत बसले बघा श्रावू. आणि नाश्ता वगैरे झाला आमचा, पोहे वगैरे आज केले भरपूर दिवसात ना, कारण वेळ नसतोय. सकाळी शाळेला डबा बनवायचा असतो आणि चेहरा असं सुजल्यासारखं वाटायला लागले श्रावू मला, डोळं सुजल्यासारखं. बघू तुझं दिसते तर तसंच दिसतंय थंडीमुळं सगळ्यांचं. बघा झाला नाही चहा वगैरे. तर वाजलेत आत्ता दहा वाजलेत बघा, भरपूर वेळ झाला आहे आणि देवपूजा वगैरे झाली अशी. सकाळी सकाळी घराच्या बाहेरच पडू वाटत नाही, दारच उघडून नको वाटतंय जायला. तर आता म्हणलं नाश्ता वगैरे झाला, चहा झाला डबल, तर ह्यांना पण डबा देऊन आली श्रावू. तर आता म्हणलं घेवड्याची शेंग निवडायची आणि सुकी भाजी आणि भाकरी, घेवड्याच्या शेंगाची भाजी भाकरी बनवायची. <laughs> आणि आज आहे आमच्या गावातील यल्लमाई देवीची नैवेद्य आहे, तर त्या दुपारच्या पुढं पुरणाचा स्वयंपाक वगैरे असतो, त्यामुळं मग आता आज हलकं म्हणलं भाकरी बनवा, कारण दोन टाईम मग चपात्या तशाच पडते. आता तर नाश्ता झाला आहे, त्यामुळे जास्त जेवण जात नाही. तर बघू आता चला, संध्या आज दुपारनाच स्वयंपाक झाल्यावर डाळ घालायची. सर्व फिल्टरचं पाणी आणि काय आणि म्हणजे शिजवून ठेवलं ना पटापटा होते, दिवस परत नाही. आणि लगेच अंधार पण पडतोय, गर्दी बी भरपूर असते. दोन जोपर्यंत दिवस आहे तोपर्यंत जाऊन यायचं, नाही तर लय अंधार असं नको वाटते जायला. बघा थंडी पण सुटते लगेच. तुमच्याकडे थंडी आहे का नाही सांगा. आणि रविवारी बघा आणलेले शेंगा इथं, पण काही निवडणंच झालं नाही. म्हणलं आता निवडून भाजी करावी, कारण कालची एकादस, काल स्वयंपाकच नव्हता. श्रावूला पण म्हणजे आमच्याबरोबरच तिनं इकडं तिकडं काहीतरी खाल्लं आणि आमच्या सर आमच्यासोबतच फराळ पण खाल्लं. डबा तर काहीच नेला नाही तिनं, फ ही नेलतं काय गं फरसाना फरसाना नेलता. त्यामुळं मग भाजीला काही काल पण नाही झालं, संपलं नाही. तर चला म्हणलं ही भाजी बनवावी आणि भाकरी ज्वारीची बनवायची. तर चला मग भेटू पुढे.
तर बघा मग घेवड्याची शेंग होती आज भाजीसाठी, त्यामुळं कढई ठेवली आणि साधे सिंपल घेवड्याची शेंग बनवली. तर त्यात जिरी मोहरी वगैरे आणि लगेच निवडली तशी केली बघा, फ्रीजला ठेवली होती, राहूनच गेलं तर निवडायचं, त्याच्यामुळं मंडईतनं आणली होती. लाल तिखट वगैरे टाकलं, जिरी मोहरी, थोडी ल लसणाची फोडणी पण दिली आणि मस्त अशी करून घेतली शेंगाचा कूट वगैरे मीठ टाकून. तर भाकरी होते आज बनवायच्या, त्यामुळं सकाळी नाश्ता झाला, त्यामुळं बघा शेंग बनवली. जरा मीठ टाकलं ना, पाणी नाही टाकायला लागत. लाल लाल तिखट पण टाकला आणि थोडंसं आपलं काळा मसाला पण टाकला आणि झाकून घेतलं शेंग टाकून. तर पा म्हणजे मिठाच्या पाण्यावर वाफलती आणि शिजली पण जाते. आणि मेन म्हणजे बघा आत्या आज कपडे धुवायला लागलेत, तर श्रावूला पण सुट्टी असल्यामुळं आज असंच भाकरीचा बेत आहे, कारण चपाती नको म्हणलं, रोज रोज सकाळी चपातीच असते. तर धुवून घेतली पहिला, जरा पाण्यातच ठेवली होती कारण फ्रीजला होती. झाल्यावर सगळं मस्त असं घेतलं, गॅस वगैरे किचन ओटा धुवून, कारण डाळ पण घालायची आपल्याला, त्याच्यामुळं नैवेद्यासाठी गॅस ओटा किचन म्हणजे शेगडी व स्टँड वगैरे सगळं घासून धुवून पुसून घेतलं एकदा डबल. सकाळचा स्वयंपाक नाश्ता वेगळा आणि नंतर डाळीसाठी पण म्हणलं तर मस्त स्वच्छ केलं. अजून म्हणजे काय म्हणते तो उत्साह अजून नव्या नव्यानं स्वयंपाकासाठी ही होते, त्यामुळे स्टँड परत घासून वाळल्यावर लावून घेतलं बघा.
स्वयंपाक वगैरे केला मस्त असं, गॅस किचन ओटा सगळं धुवून भांडी वगैरे झाली आणि तर परत नव्यानं स्वयंपाक चालू आहे आज नैवेद्याचा. तर पाणी ठेवलं इकडं झाकायचं त्याच्यावर बघा, आणि डाळ घालायची तर पातेल्यात म्हणलं हळूहळू शिजल, त्यामुळं मी पातेलं ठेवलं हे करायला. आता झाले जेवायची टाईम झाले, हे आले तर जेवायला, तर जेवण बिवण करायचं. श्राव गेली जेवण करून. हरभऱ्याची भाजी फोडण्यासाठी मम्मी बरोबर गेली होती, मम्मी गेले माझी भाजी फोडायला, त्यामुळं. तर बघा घरचीच डाळ आहे, तर एवढी डाळ घालायची भरल्यामुळं हरभरं थोडं थोडं ह्यात काहीतरी डावळ वगैरे निघते, तर ते निवडण्यासाठी आता याला वेळ लागणार आहे भरपूर. पाणी तर इकडं गरम झाले, पटकन पाकडून टाकते डाळ. घरची ती घरची असते बघा, आणि वाडा होतं पुरण जास्त, घरच्या डाळीचा अंदाज नसतो त्यामुळे. तर चला आता पटकन टाकून घेते, आदन आले. तर इकडं बघा पोळ्या करून झाल्या आणि वाजले ते आता साडेचार. तर तुम्हाला सारखं अपडेट आहे चालू, कारण बघा दिवस तर लगेच मावळते, आता सव्वा चार वाजले म्हणजे चार वीस झाले त्या, तरी पण वाटते असा अंधार पडल्यासारखा दिवस मावळ्यासारखा. तर अजून आम्हाला आवरच तर वेळ होतोय. तर इथं कांदा चिरायला लागले मी भज्याला बघा, भजी बनवण्यासाठी. आणि जेवायला तर वेळ लागते, पण देवापुरतं तरी आधी बनवून नैवेद्य भरायला लागणार आहे. त्यामुळं इकडं कुकरमध्ये भात आहे बघा बनवून ठेवला आहे, आणि चहा वगैरे एकदा झाला आणि ब्रेकमध्येच पोळ्या झाल्यावर यांना जायचं होतं दुकानात, त्यामुळं चहा वगैरे बनवला. आता म्हणलं कांदा चिरा उभा, आमटी वगैरे तर झाले सगळं. आणि चला मग आता देवाला तर जातो आवरून, नैवेद्य वगैरे भरून, म्हणजे नैवेद्य केले पहिलाच. आणि काय म्हणते तर हे भजी तळलं ना, पापड भजी करायचे देवापुरते, आणि नंतर मग ताट नैवेद्याचं भरून हे करायचं, काय म्हणते तर प्रकाश पडतो आणि मग जायचं. तर आवरायचं आहे अजून वेळ तर झाला आहे बघा लगेच. तर चला मग पटापट भेटू पुढे.
तर बघा नैवेद्य वगैरे भरला आणि आपल्या घरात पण दिवाबत्ती वगैरे झाली. दिवा लावला देवाला आणि ही बघा हरभऱ्याची भाजी आणली, श्रावू आवरली आणि नैवेद्य वगैरे वायाच्या पिशवीत भरून घेतला, कारण नारळ वगैरे होते. तर मी पण साडी चेंज केली आणि चला म्हणलं आता जाऊया, कारण दिवस पण मावळता आलाय. तर आलं आहे मंदिर, गाडी लावली रस्त्याला, थोडं आतमध्ये आहे मंदिर रोड पासून. तर पठार वस्ती आमच्या इथं असं म्हणतात. तर हे आहे मंदिर आणि अंधार पडत आला आणि पाठीमागं मंदिराच्या ना एकच शेत आणि त्याच्यात शेजारी लगेचच नदी आहे. हो का, नदी दिसते तुम्हाला, पाणी पण दिसतंय. आणि मंदिर त्याच्या पलीकड नदीच्या आहे, महादेवाचं ते संगम आहे तीन नद्यांचा.
बघा देवदेव वगैरे करून आलो आणि इकडं भजी करायचे तर अंधार तर भरपूर पडलाय, साडेसात वाजलेत बघा.
तर आलो आहे.
सगळं देवाच लावले भंडारा आणि सगळा राडा झालाय. पप्पा पण आले देवाला, तर बसलेत बघा भंडाराला. कसं थंडी वाजते का पप्पा?
हम्म, नाही.
होय नाही वाजत. मग घेऊन आला की दिवाही लावला बघा देवाला आणि नैवेद्य पण दाखवला.
हो, नाही वाजत नाही थंडी वाजत.
आणि आता पप्पाला द्यायचे तर तुकडं चवा काय म्हणतात गैला, आणि नैवेद्य पण द्यायचा आहे गैला आमचा बघा. तर देणार आहे आता. आणि भजी पण तळायची थोडं राहिले आता साडेसात वाजले ते येतील ह्यांनी म्हणलं थंड होते ते लगेच तर हे करावं. तर चला इकडं पापड वगैरे बघा डबा भरलाय, ते भरा पप्पा तुकडं. तर चला मग देते पटकन पप्पाला देऊन.
कशात काय
ती नारळ ती काढायची नैवेद्य बा गळती बॉटल तशीच ही झाली.
थंडी गळते गळते काय?
म्हटलं नारळच फोडला नाही का काय श्रावण, तर नारळ ते फोडला बघा. ते एक अर्ध कवाच दिला आणि अर्ध आणलं, ते मी फोडते त्यामुळं ती घेते ती. श्रावू बसले अभ्यासाला. तर मग आता मी दूध आले, दूध पण तापवायचं आहे, गुळवणी बनवायचे मेन. तर चला या जेवायला तुम्ही पण पोळ्या खायला.
तर बघा भजी वगैरे झाले मस्त. असं जेवणासाठी आमचं चालू आहे तयारी वाढायची. भात वाढते श्रावू, भजी मस्त तळून घेतले. तर तूप वगैरे गरम करून घेतलं, गुळवणी, दूध, भात, आमटी, पापड, भजी असं सगळं. आत्या पण बसले इकडं, असं आमची पंगत बसले. तर या जेवायला सगळे.